वकील साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला की अनिल, काय म्हणताय?
काय नाही जरा म्हटलं तुम्ही ह्या क्षेत्राशी तुमचा कधी वकिली क्षेत्राशी तुमचा कधीच म्हणजे अगोदर काय संबंध नव्हता.
बरोबर आहे की.
तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असल्यामुळे तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसं वळलात ह्यावरून थोडं मला जाणून घ्यायचं होतं.
हां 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 ठीक आहे. आता विषय असा आहे अनिल की ह्या क्षेत्रामुळे न कळत माझं प्रारब्ध म्हणूनच ह्या क्षेत्राकडं मी वळालो. सुरुवातीच्या काळात जर बघितलं असाल तर वयाच्या बेचाळीस वर्षी मी ह्या क्षेत्राकडे वळालो. वयाच्या बेचाळीस म्हणजे त्याच्या आधी मी करण्याचा प्रयत्न केला पण जमलं नाही म्हणून सोडून दिलं. आणि वयाच्या बेचाळीस वर्षी मी शाळेमध्ये रेग्युलर म्हणजे कॉलेजला जाऊन त्यानंतर वयाच्या शेहेचाळीस वर्षी मी वकील झालो आणि त्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये उतरलो.
मग तुम्हाला ही म्हणजे प्रेरणा कुठल्या माध्यमातून मिळाली?
कशामुळे? ठीक आहे, अतिशय चांगला प्रश्न आहे तुमचा. सुरुवातीच्या काळात जर बघितलं असाल तर आणि जवळजवळ माझे पस्तीस व्यवसाय झालेत. आता हे पस्तीस व्यवसाय अशा पद्धतीनं झालेत. सुरुवातीला टेलर काम केलं, मोबाईल शॉपी काढली, वडाप केलं, वेगवेगळ्या मार्केटिंगचं मार्केटिंगची एजन्सी केली, चौथी स्कॉलरशिपची स्वतः पुस्तकं मी काढली. त्यानंतर परत I can speak म्हणून ते पुस्तक काढलं, परत दारोदारी जाऊन मार्केटिंग केलं. अशा पद्धतीनं माझे जवळजवळ पस्तीस ते छत्तीस व्यवसाय झाले. आता सध्या मी फार्म हाऊस अधिक वकिली कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करतोय. त्या पद्धतीनं एवढ्या संघर्षातनं आणि इतके व्यवसाय करताना कधी कधीही मला कंटाळा आला नाही आणि कधी थांबलो नाही. घरची जबाबदारी आणि सामाजिक नैतिकता ही सगळ्या गोष्टी पाळत आता तर ह्या क्षेत्रामध्ये वळालो. आता वळत असताना महत्त्वाचं कारण म्हणजे मी मार्केटिंग करत होतो.
बरोबर आहे. मी ते तुमचा बराच काळ मी तुमच्याबरोबर बघितलेला आहे.
बघितला बघितलं का जवळ तुम्ही पाहिलंच आहे. मार्केटिंग करत असताना जे मी I can speak पुस्तक स्वतः तयार केलं, तयार केलं म्हणजे क्रिएट केलं आणि वेगवेगळ्या शिक्षकांचा सल्ला घेऊन ते पुस्तक मार्केटमध्ये विकत असताना त्यामध्ये माझी डिग्री जी होती बी कॉम होती आणि एकच वर्ष माझं वकिलीचं झालं होतं. आणि भोगावती कॉलेजचे माझे प्राचार्य दिनकर पाटील सर यांचं आयुष्यावर माझ्या फार मोठा प्रभाव पडला. त्यांनी सांगितलं, हे अरे छान तुझं पुस्तक आहे आणि तू कोण आहे जरा मला बघायचं आहे.
हां,
मग थोडंसं माझ्या मनामध्ये भीती की मी पुस्तक काढलंय, कॉपीराईट वगैरे असं काही केलं नव्हतं, म्हणजे कुठलं काय डुप्लिकेट कुणाचं घेऊन असं काही केलं नव्हतं. मी स्वतःचं जवळजवळ दहा शिक्षकांचं मार्गदर्शन करून ते पुस्तक तयार केलं.
बरोबर आहे.
त्यानंतर जाऊन त्यांना भेटलो वगैरे. त्यानंतर म्हटलं अरे तुझं छान आहे पुस्तक आणि पहिलीपासून बारावी तर नाही. त्यानं म्हटलं सर पहिलीपासून जवळजवळ हे M P S C U P S सीला सुद्धा उपयुक्त आहे आणि माझ्याकडे नेलेली पुस्तकं आहेत तशी. आणि जवळजवळ माझ्या पाच ते सहा लाख कॉपी मी विक्री केलेल्या आहे, स्वतः मार्केटला जाऊन एजंट ठेवून ते विक्री केलेलं आहे. आणि त्यानंतर ते त्यांच्या हातात पुस्तक पडल्यानंतर त्यांनी सांगितले या तुम्ही कोण आहे बघूया. मी जाऊन त्यांना भेटलो. तेव्हा माझं वय बेचाळीस होतं. तेव्हा सांगणं वयाचं वर्ष बेचाळीस चालू होतं, मार्केटिंग करतो.
बरोबर आहे, बरोबर. बेचाळीस.
आणि त्यांनी मला सांगितले की नाही तुम्ही एक करा, एम बी ए तरी करा किंवा वकिली तरी करा, तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे ते करा. मी त्यांचं थोडं ऐकून घेतलं. त्यांना अक्षरशः मी माझ्या वयाप्रमाणे त्यांना खुळ्यात काढलं. म्हणलं आता वयाची बेचाळीस वर्ष गेली आणि इथनं पुढं आता आम्ही काय करणार आणि कुठं शिकणार आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
त्यांना तिथनं घरापत्र येस तर म्हणलं काहीतरी व्यक्ती आहे प्राचार्य, सगळ्या शिक्षण मोठं आहे त्यांचं, पण मी म्हणलं शक्यच नाही आमच्या जीवनात असं काय करू आपण शकतच नाही. हे असं वाटलं मला. घरी आलो, मुलगी आठवीला होती, मुलगा दहावीला होता. मुलगीला म्हणलं, बायकोला म्हणालो, मुलाला म्हणलो, अरे मी पण आता जरासं शिक्षण घ्यायचं म्हणतोय वकिलीचं. त्यावर स्वतःची माझी पत्नी सुद्धा हसली, म्हणाली झालं आता एवढे धंदे केले सा, आता काय लय त्याच्या नादाला लागू सा. आणि मुलगा काय बोलला नाही, तो शांतच होता. पण मुलगी मला म्हणाली, माझ्या आयुष्यातलं खरं सोनं असेल तर ती मुलगी आहे. मुला मुलगी म्हणाली पप्पा जावा तुम्ही, म्हणली कॉलेज कॉलेज करा, काही अडचण नाही, म्हणले कॉलेज करा. आणि त्या दिवशी मी ठरवलं की मुलगी म्हणते सर सांगतात तर कुणाच तरी चांगली गोष्ट आहे आपण केली पाहिजे. आणि त्यानंतर मग एल एल एमला भारती न्यू कॉलेज आपलं ह्याच्याजवळ आहे, हॉकी स्टेडियमजवळ, तिथं जाऊन ॲडमिशन घेतलं. तीन वर्षे अतिशय काबाड कष्ट करून सकाळ संध्याकाळ माझा व्यवसाय पुस्तकाची विक्री करून त्यामध्ये ॲडमिशन घेतलं. पहिल्यांदा पाच विषयापैकी दोन नापास झालो, पण थांबलो नाही. मध्ये अडचणी आल्या. शेवटच्या वेळी ज्यावेळी मला पासिंग होणार त्यावेळी आणि दोन विषय माझे गेले, तरीसुद्धा मी थांबलो नाही. चांगल्या पद्धतीनं त्यानंतर कोर्टामध्ये प्रॅक्टिसला हळूहळू जाण्यासाठी सुरुवात केली. आणि एक दिवस असा आला की रिझल्ट लागला होता आणि मी पास झालेलो होतो. एक सर्वसामान्य व्यक्ती ज्यानं तीस ते बत्तीस तेहतीस व्यवसाय करून कष्टातून एक व्यक्ती म्हणजे फिनिक्स पक्षातून राखेतनं उठून त्याचं सोनं झालेलं होतं अक्षरशः. तो युवराज shelake मीच आहे. आणि एवढ्या संघर्षातनं एक वकील झालो. त्यानंतर माझ्या मुलग्याला वकील केला, माझ्या मुलगीला वकील केली. सध्या माझी मुलगी कोल्हापूर डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनची विद्यमान सदस्य आहे. माझा मुलगा एकवीस ते तेवीस या दोन वर्षामध्ये तो पण वकील आहे, तो पण बार असोसिएशनला सदस्य होता. मी ज्यावेळी वकील झालो मेहरबान कोर्टामध्ये गेलो, माझे मित्र प्रकाश मोरे असतील यांच्या सहकार्याने मी सुद्धा तिथं बार असोसिएशनचा सदस्य झालो. आणि कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनमध्ये एक चांगल्या पद्धतीने हॅट्रिक झाली की बापानंतर मुलगा, मुलग्यानंतर मुलगी या कोल्हापूर डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनची. आणि सर्व आमच्या वकील मित्रांचं भरभरून इतकं आमच्यावर प्रेम असतं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं आतापर्यंत जे मी काय सक्सेस माझ्या आयुष्यामध्ये झालो हे सर्व माझे क्लायंट असेल, मित्र असतील, गावकरी असतील, ह्यांचा सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मी वकील झालो.
बरं, मग वकील साहेब, तुम्हाला माझा आणखी एक प्रश्न आहे, जरा मजेशीर प्रश्न आहे.
बोला की. हां, बोला की.
ज्यावेळी तुम्ही म्हणताय की मी बेचाळीसाव्या वर्षी कॉलेजला ॲडमिशन घेतलं, ज्यावेळी तुम्ही ॲडमिशन घेतलं कॉलेजला, तुमच्या मुलगीच्या प्रेरणेने तुम्ही ॲडमिशन घेतलं, पण त्यावेळी तुम्हाला तिथं काय असं जाणवलं नाही की की थोडी निगेटिव्हिटी की बाबा मी आता जे विद्यार्थी आता तिथे ॲडमिशन घेतलेले आहेत ते लहान असणार आहेत, मी म्हणजे ज्या वयात आपण ते विचारसुद्धा करू शकत नाही त्या वयात तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेतलं.
बरोबर बरोबर. हं, हं. हं. हा, ते वयाचे लहान असणार, तुम्ही मोठा असणार. विचार सुद्धा अशामध्ये अतिशय अतिशय हो हो अतिशय चांगला तुमचा प्रश्न आहे. ज्यावेळी मी ॲडमिशन घेतलं आणि कॉलेज चालू झालं त्यावेळी माझ्यासारखे एक पाच सहा विद्यार्थी होते. ज्यावेळी आम्ही वर्गामध्ये जायचं त्यावेळी माझ्या वयाची काही लोक यायचे, त्यांना आम्ही सर नमस्कार, सर नमस्कार, आणि इतर मुलांच्यावर बसताना ते आम्हाला ॲक्वर्ड वाटायचं, म्हणजे काय चुका लागलंय का बरोबर हे कळत नव्हतं.
बरोबर आहे.
मी असंच एक दोन तीन आमच्यासारखे नागरिक होते, त्यांनी पण ॲडमिशन घेतलं, ते पण आले की आम्ही त्यांना म्हणायचो या सर या सर, आम्हाला वाटलं जे ते सर आहे, त्यांना वाटायचं मी सर आहे. ही एकमेकाची ते तिथले जे हे मजेशीर वातावरण होतं. त्यानंतर ज्यावेळी आमचे पिरियड चालू झाले कॉलेजचे, त्यावेळी ज्यावेळी शिक्षक आले ते आमच्यापेक्षा लहान वयाने असायचे.
लहान वयाचे असणार.
त्यामुळे शिकण्याचा एक आनंद एवढा वेगळा होता आणि अतिशय सुंदर असा होता. आपल्या व्हिडिओमध्ये माझे कुठले कुठले व्यवसाय आहेत हे आपण अनिल पुढच्या ह्याच्यामध्ये सगळं पाहणारच आहोत. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये कसा व्यवसाय केला गेला आणि सुख आणि दुःख त्या गोष्टीमध्ये येणार हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहतच आहोत. आज अनिल आलासा, थोडीशी आमची मस्त एकमेकाची चर्चा झाली, त्याबद्दल धन्यवाद.
चर्चा चर्चा
माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.
धन्यवाद.